आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, Meenakshi चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे दुकानदारावर हल्ला करून जबरी चोरीचा प्रयत्न, दोन आरोपी जेरबंद. पलूस येथील सूर्यवंशी हायटेक ॲग्रो एजन्सीचे मालक संदीप रामचंद्र सूर्यवंशी यांच्यावर रविवारी रात्री दुकानाबाहेर दोन अनोळखी व्यक्तींनी हल्ला करून त्यांच्याकडील पैशाची बॅग लुटण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत पैशाची बॅग वाचली, परंतु सूर्यवंशी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली.
बंद करतो 8च्या दरम्यान दुकान बंद केलं आणि दुकान बंद केलं, शटर ओढलं आणि त्यावेळेस तिथं लाईट नव्हती आणि एक गाडी दोन माणसं आली होती. एक गाडीवर थांबला आणि माझ्याजवळ एक आला आणि लघवीला कुठं जायचं म्हटलं विचारला आणि माझी बॅग ओढायला लागला. बॅग ओढायला लागल्यावर माझ्या लक्षात आलं की हा चोरच आहे म्हणून. मग मी त्याला तसंच कवळाघाटला ढकललं. तेवढ्यात गाडी रस्त्यावर होती. गाडी रस्त्यावर असल्यामुळं तिथंपर्यंत आमची झटापट चालू गेली. मग त्याला मी असं खाली पाडलं. खाली पाडलं तोपर्यंत गाडीला माणसानं माझ्या डोक्यात रॉडसारखं रॉडनं मारहाण केली. रॉड असं मारले तिथे आणि तेवढ्यात मग तो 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 परत उठून माझ्या डोक्यात लागल्यामुळे मला काय कळण झालं. मग उठून बसायला लागलं. तेवढ्यात सचिन माळी म्हणून ओरडलो, सर चोर चोर म्हणून, ह्याला सोडू नका म्हटल्यावर सचिन माळी म्हणून येते कुठले मैत्रीच्या ते आले आणि त्यांनी गाडीत बसल्या माणसाला ओढलं. परत पाडलं खाली आणि पळून जाताना ह्या बाजूला निघाला पळून पूर्वेकडं. त्याला आणि तसं धर दाबून धरलं आणि मग मला कळायचं बंद झालं. तेवढ्या सचिननं त्याला मारलं. तेवढ्यात माणसं गोळा झाली आणि त्यांनी पकडलं चोराला. तेवढ्यात मग सचिन दादा बाकीची माणसं गोळा झाली. मग चोर आहे म्हटलं, मी म्हटलं मी सूर्यवंशी हायटेकचा आहे, माझ्याच आहे म्हटलं, हे चोर आहे ते धरा म्हटल्यावर धरलं आणि मारलं मग त्यांनी चोर. मग पोलीस पण लगेच आले.
या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे, तर दुसरा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. त्यानंतर पलूस पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम राबवत दुसऱ्या आरोपीच्याही मुसक्या आवळण्यात यश मिळवलं आहे. ही घटना 3 ऑगस्ट 2025 रोजी रात्री सुमारे 8 वाजता पलूस येथील लाईफ केअर हॉस्पिटल जवळील सूर्यवंशी हायटेक ॲग्रो एजन्सीच्या दुकानासमोर घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, पलूस तासगाव मार्गावरील लाईफ केअर हॉस्पिटलजवळ असलेल्या सूर्यवंशी हायटेक ॲग्रो एजन्सीचे मालक संदीप सूर्यवंशी हे रात्री 8च्या दरम्यान त्यांचे दुकान बंद करून बाहेर आले असता एका मोटरसायकलवरून आलेल्या दोन व्यक्तींपैकी एकाने लघुशंकेच्या बहाण्याने अंधाराचा फायदा घेऊन सूर्यवंशी यांच्याकडील पैशाची बॅग हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. सूर्यवंशी यांनी प्रतिकार केल्याने आरोपीने त्यांच्या डोक्यात मारहाण करून त्यांना जखमी केलं.
या गोंधळाच्या वेळी शेजारील चहाच्या दुकानातून सचिन शंकर माळी हे धावत आले आणि त्यांनी सूर्यवंशी यांच्यासोबत झटापट करणाऱ्या आरोपीला पकडलं.
दुकान बंद करून माझ्या गाडीपाशी उभा राहिलेलो आणि त्यांच्यावर हल्ला, संदीप सूर्यवंशी माझे मित्र आहेत ते, त्यांच्यावर हल्ला झाला. मी इथून धावत गेलो. त्यांच्यावर हल्ला झाल्यानंतर त्यांचा आवाज ऐकून आणि जो हल्लाखोर होता संदीप सूर्यवंशी यांच्यावर हल्ला करणारा, त्याला गाडी बसल्यानंतर मी खाली पळून पाडले. संदीप सूर्यवंशी यांना आम्ही लाईफ केअर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि त्या आरोपीला पोलीस स्टेशनला अटक केली.
या दरम्यान दुसरा आरोपी मोटरसायकल घेऊन अंधाराचा फायदा घेत पळून गेला. दरम्यान पलूस पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत दुसरा आरोपी ताब्यात घेण्यात यश मिळवलंय. या घटनेनंतर पोलिसांनी संदीप सूर्यवंशी याच्या तक्रारीवरून पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे प्रकाश जयसिंग जाधव, वय 40, राहणार चिंचोली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली असं आहे. तर फरार आरोपीचं नाव केतन संतोष सुतार, वय 28, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 309(5), 309(6), 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून रात्रीच्या वेळी दुकाने बंद करून घरी जाणाऱ्या व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. घटना घडताच जमलेल्या लोकांनी सूर्यवंशी हायटेक ॲग्रो एजन्सीचे मालक संदीप सूर्यवंशी यांना जवळच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर शिंदे यांनी सूर्यवंशी यांच्या उपचाराबाबत माहिती दिली.
हां, नमस्ते. मी डॉक्टर शिरीषकुमार बबनराव शिंदे. काल दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 8-8:30च्या दरम्यान श्री संदीप सूर्यवंशी यांना पूर्णपणे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आमच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. त्यांची प्राथमिक कंडिशन पाहता त्यांना भरपूर रक्तस्राव झाला होता व ते व त्यांच्या सोबतचे जे लोक होते त्यांच्या म्हणण्यानुसार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावरती हल्ला केला होता व डोक्याला इजा केली होती. प्रथमदर्शनी पाहता त्यांच्या डोक्यावरती 4 ते 5 ठिकाणी जखमा होत्या, त्यातून भरपूर रक्तस्राव होत होता. प्रायमरी आम्ही ट्रीटमेंट सगळी केली. जखमा होत्या तिथे टाके टाकले, पूर्ण रक्तस्राव थांबवला, त्यांना पूर्णपणे व्हायटली स्टेबल केलं व त्यानंतर त्यांचा एक मेंदूचा CT scan करून घेतला व सध्या संदीप सूर्यवंशी पेशंट सध्या आमच्या अतिदक्षता विभागात ट्रीटमेंट घेत असून सध्या ते धोक्याच्या बाहेर आहेत व सर्व ट्रीटमेंट त्यांची सध्या.